की आम्हाला सांगा की व्यासांच्या पोटी शुकाचार्यांचा जन्म कसा झाला, ही कथा आम्हाला सांगा. की शुकाचार्यांनी श्रीमद भागवताची कथा परिक्षिती राजाला सांगितली असं तुम्हीच सांगतात, सूत म्हणतात हो. मग व्यासांच्या पोटी शुकाचार्य कसे जन्माला आले? तुम्हाला सांगतो, एखाद्या झाडावर फळ आलं आणि त्या फळाला जर त्या पोपटानं चोच जर मारली, थोडंसं खाल्लं, तर आपण मुद्दामून ते फळ घरी आणतो, आपल्या लेकरांना खायला देतो. कशामुळे? तर जेणेकरून आपला मुलगा लवकर बोलेल आणि पोपटासारखा बोलेल. फळाला जर चोच लागली पोपटाची तर फळ घरी आणतो. या ग्रंथाला चोच शुकाचार्यांचीच लागलेली आहे. शुक या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये पोपटाला शुक म्हणतात. इथे सुद्धा शुकाचार्यांची चोच लागली आणि त्यामुळे श्रीमद भागवताचा ग्रंथ आपल्याला श्रवण करण्यास मिळालेला आहे. शुकाचार्यांचा जन्म भागवतात फार सुंदर सांगितला आहे. ऐका शुकाचार्यांचा जन्म कसा झालाय ते. शुकमुखात अमृतद्रव्य संयुक्तम पिबत भागवतम रसमानयम मुहुर मुहुर शिका भुवी भावुकाः. श्रीमद भागवत असा आपला पहिला स्कंद चालू आहे आणि पहिल्या स्कंदामध्ये वर्णन केलेलं आहे. शुकाचार्यांचा जन्म सांगितला. ऐका कसा झाला शुकाचार्यांचा जन्म. एकदा व्यास आपल्या आश्रमामध्ये बसले आणि व्यासांना एकंदरीत चिंता वाटली होती की लोकांच्या उद्धारासाठी काय करावं. त्याच वेळेला कैलास पर्वतावरती महादेव आणि पार्वती हे दोघ जण बसलेले होते आणि पार्वतीला आपल्या घरामध्ये करमत नव्हतं. देवादिकांना सुद्धा घरामध्ये करमत नव्हतं. जसा आपला संसार चालतो तसाच देवांचा संसार चालतो. पार्वतीला करमणं, पार्वती आपल्या महादेवाला नवऱ्याला बोलली, महादेवा आपला ई टीव्ही तरी लावा आणि चार दिवस सासूचे पाहू द्या. त्या टीव्ही पायी सगळं बिघडलंय गणेशराव. टीव्ही आणि मोबाईल ह्या दोन गोष्टी माणसाला बिघडवणाऱ्या आहेत. मी नेहमी सांगत असतो, उपयोग कळला पाहिजे, उपभोग कळला पाहिजे. योगामध्ये देश देव, देव असतो आणि भोगामध्ये नाश असतो. एखाद्या गोष्टीचा आपण प्रमाणापेक्षा जास्त जर वापर केला तर त्याला भोग म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये भोग म्हणतात त्याला. योग वेगळा, भोग वेगळा. आता उदाहरणार्थ सांगायचं जर झालं तर आपण लाईव्ह माध्यमातून अशा पद्धतीने ही कथा ऐकतो, हा योग आहे. इथे रेकॉर्डिंग करायची, त्यानंतर पुन्हा ही कथा ऐकायला मिळावी त्यासाठी आपण विशिष्ट ठिकाणी अपलोड करून मग ती कथा ऐकायची. हा योग झाला. आणि भोग म्हणजे कारण नसताना एखादा व्यक्ती मोबाईलमध्ये कायमस्वरूपी जर राहत असेल तर त्याला भोग असं म्हणतात. पहा, लहान लहान मुलांना सुद्धा मोबाईल द्या, आपण मोबाईल देतो.
पोरगं रडायला लागलं की मोबाईल त्याच्या समोर ठेवला की रडणंच गायब होत त्याचं. प्रमाणापेक्षा एखाद्या गोष्टीचा उपभोग जर झाला तर भोगामध्ये नाश असतो, योगामध्ये देव आहे. पार्वती म्हणते महादेवाला, मला करमत नाही आज. महादेवानं पार्वतीला सुंदर आपल्या सोबत घेतलं, नंदीवरती सोबत घेतलं आणि निघाले महादेव. नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला. नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, नंदीवरी बैसून येतो माझा घन निळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोध कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. पार्वतीला सोबत घेतलं, नंदीवरती आरूढ झाले. पार्वतीला करमत नाही म्हणून महादेव पार्वतीला सोबत घेऊन अरण्यामध्ये आले आणि वनशोभा पाहण्यासाठी आले. देवाधिकांना सुद्धा आपल्यासारखंच करमत नाही. पार्वती माता अरण्यामध्ये ते हिरवगार वातावरण पाहत होती आणि पार्वती माता अतिशय तिचं मन प्रफुल्लित होऊ लागलं. पार्वतीनं हिरवागार वातावरण पाहिलं, अरण्यामधल्या झुळझुळ वाहणाऱ्या नद्या पाहिल्या, थंडगार हवेचा स्पर्श अंगाला लागत होता, वेगवेगळ्या रंगाचे पशुपक्षी पाहिले. पार्वतीला अरण्यामध्ये छान वाटलं. पूर्वी देवादिकांना सुद्धा करमत नसायचं. का असं वाटतं काय आपल्यालाच करमत नाही घरामध्ये? ते देवादिकांनी सुद्धा आपलं मन प्रफुल्लित करण्यासाठी देवादिक देवादिदेव सुद्धा अरण्यामध्ये येतात मन प्रफुल्लित करण्यासाठी. म्हणून मन करारे प्रसन्न, साधू संतांनी आधी सांगितलं तुमचं मन प्रसन्न करा.
तुम्हाला सांगू का, आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट जर आली तर ती गोष्ट हो, ती गोष्ट मनात आल्यानंतर व्हायला जास्त वेळ नाही लागत. तुमच्या तुमच्या मनातच येऊ द्या, मी आज कथेला बसणार, काही जरी झालं तरी चार तास का होईना कथा ऐकणार, बरोबर तुम्ही चार तास कथा ऐकता, मनात आलंय ना ते काम होणार. तुमच्या फक्त मनात येऊ द्या, आज भाजीमध्ये मीठच टाकायचं नाही, तुम्ही टाकणारच नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मला हा मुद्दा मांडायचा आहे की मन हे सगळ्यात वेगवान वस्तू आहे, इतकी वेगवान आहे की मन क्षणात इथून तिथे जातं. बसल्या बसल्या फ्रीजमध्ये मन जातं. दूध तापून ठेवलंय, फ्रीजमध्ये ठेवायचंच राहिलं. म्हणून संतांनी गणेशराव आधी सांगितलंय की मन करारे प्रसन्न. आपलं जर मन प्रसन्न असेल तर प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला सांगतो आपल्याला एक प्रफुल्लता वाटत असते, प्रसन्न वाटत असतं. म्हणून मन प्रसन्न पाहिजे. एखाद्या मान एखाद्या व्यक्तीला देवानं भरपूर दिलेलं असतं तरी सुद्धा तो अतिशय खिन्न असतो. अशा लोकांना विचारा, का हो काका कसं काय चाललं? चाललं चाललं चाललं. देव म्हणतो, अरे बाबा तुला सगळं देऊन सुद्धा तू कशामुळे दुःखी होतोस? म्हणून मन करारे प्रसन्न, मन प्रफुल्लित करण्यासाठी देवादिकांना सुद्धा अरण्यामध्ये येऊन ते सगळे वातावरण पाहिलं की त्यांना प्रसन्न वाटायचं, ते सुद्धा मन प्रसन्न करायचे. पार्वती मातेला आनंद वाटला आणि त्याच एकांतामध्ये अरण्यामध्ये पार्वती मातेला कथा ऐकण्याची इच्छा निर्माण झाली. पहा, पार्वती म्हणते, महादेवा मला तुम्ही एक देताल या एकांत स्थळीमध्ये, या एकांत वासामध्ये एक गोष्ट देताल? महादेव म्हणतात, मग तुला काय पाहिजे पार्वती? पार्वतीनं काय मागितलं माहिती का? महादेवा या एकांतामध्ये मला तुम्ही भगवत लीला सांगा. महादेव म्हणतात, पार्वती एकांत आहे, वाटेल ते मागू शकतेस, तू मागितलंय देवाच्या लीला सांगा, बस माझ्यासमोर. बसवलं तिला समोर. महादेव छानपैकी मांडी घालून बसले आणि आपल्या भगवंताचं ध्यान केलं. पार्वतीला कथा सांगू लागले महादेव. पार्वती कथा ऐकू लागली. एक लक्षात असू द्या, देवादिकांचा वेळ सत्संगामध्ये जातो. एकांत जर भेटला तर देव नामस्मरण करतात आणि आपल्यासारख्यांना एकांत जर बसला भेटला तर आपण नाही नाही ते कुठं नाही करतो. महादेव पार्वतीला एकांतामध्ये कथा सांगू लागले, कोणीच नव्हतं आणि फक्त त्या अरण्यामध्ये झाडावरती एक पोपट बसलेला होता आणि पोपट कथा ऐकत होता. महादेव डोळे बंद करून कथा सांगत होते. सुंदर कथा चालू झाली. पार्वती मातेला आनंद वाटला. तुम्हाला सांगतो, कथा ऐकत असताना ती जर कथा आपल्याला कळायला लागली तर ऐकायला आनंद वाटतो. आणि जास्त अध्यात्म जर सांगितलं तर लवकर डोळा लागतो. डोळा लागू नये म्हणून तर मी तुम्हाला काल सांगितलं होतं की जास्त पोटभर जेवण करू नका. पोटभर जेवण केले की डोळा लागतोच. आणि इतका छान स्वर कानावरती यायला लागला, एकांत आहे. अशा एकांता वेळेस हळूहळू हळू माणसाला झोप लागते. पार्वती माता कथा ऐकू लागली. एक दिवसाची कथा झाली, दोन दिवसाची कथा झाली. महादेवानं तीन दिवस चार दिवस छान कथा सांगितली. पाचव्या दिवशी कृष्ण चरित्र चालू झालं. कृष्ण चरित्र ऐकलं पार्वतीनं, महादेवाच्या मुखातून कथा ऐकली आणि कथा ऐकत असताना पार्वतीला समाधी लागली. पार्वतीची समाधी नामस्मरणाची होती. आपल्याला भागवतामध्ये समाधी लागते ती वेगळी आणि पार्वतीची वेगळी. पार्वती मातेची समाधी तिच्या रोमा रोमातून एकच आवाज येत होता. कोणता आवाज येत होता? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ. सगळ्यांनी म्हणा, आवाज मोठा काढा. हे नाथ हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान. पार्वतीच्या रोमारोमातून हा आवाज येत होता, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पार्वतीला समाधी लागलेली होती, ती नामस्मरणाची समाधी लागलेली होती. आणि भागवतामध्ये आपल्याला जी समाधी लागते ती मात्र न सांगितलेली बरी. दोनदा आवाज देऊनही न उठ माणसं उठत नाही, दोनदा तीनदा आवाज देऊन उठत नाही. तिच्या रोमारोमातून पाचवा दिवस चालू झाला, कृष्णचरित्र चालू झालं, महादेव कथा सांगत होते आणि कथा ऐकण्यासाठी तो पोपट बसलेला होता. पार्वती माता महादेवाला मध्ये मध्ये हुंकार देत होती बरं का. महादेवाने कथा सांगायला सुरुवात केली की पार्वतीनं हुंकार द्यावा, हम्म हा असा हुंकार, हा. कारण महादेवाला सुद्धा, महादेव डोळे बंद करून कथा सांगत होते ना. एकाग्रता फार महत्वाची आहे. तुम्ही सत्संगाला बसलात, जपाला बसलात, पोथी वाचायला जरी बसलात तर एकाग्रतेची फार आवश्यकता आहे. एकाग्र चित्तानं जर तुम्ही परमार्थ जर केला तर तुमचा परमार्थ तुम्हाला आनंददायी वाटतो. एकाग्रता फार आवश्यकता आहे पहा. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही बघा आता हे जे आपण रेकॉर्डिंग करतोय, तुम्ही युट्यूबवरची ही कथा ऐका. एकाग्रता लगेच माणसाला प्राप्त होते, कारण तिथे कुठला गोंधळच नाहीये ना. तिथे फक्त एकदा हेडफोन लावला आपण करायला की सुंदर कथा ऐकायला मिळते. एकाग्रता फार आवश्यक. एकाग्र चित्तानं महादेव डोळे बंद करून कथा सांगत होते. पार्वतीचा हुंकार बंद पडला. चिंता वाटली पोपटाला, मला कथा ऐकायची आहे, किती सुंदर कथा चालू आहे महादेवाच्या मुखातून, हे ज्ञान चालू आहे. पोपटाला कथा ऐका वाटली. पोपट विचार करतो, हुंकार बंद पडलाय, काय करू मी? स्वतः पोपट पार्वतीच्याच आवाजामध्ये, म्हणजे आवाज तसाच आणि हुंकार पोपट देऊ लागला. झाडावर बसल्या बसल्या, तिकडे तर समाधी लागली पार्वतीला, हुंकार पोपट देऊ लागला. हा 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 हा. हुंकार देत असताना महादेव कथा सांगत होते. सात दिवस सत्संग झाला. महादेवानी कथा सांगितली. महादेवाला एक जरी बेलाचं पान वाहिलं तरी सुद्धा प्रसन्न होणारा देव महादेव आहे.
विद्वान मुलं व्हावे अशी जर तुमची अपेक्षा असेल तर फक्त महादेवाला तांब्यावर पाणी वाहा. त्याला कशाचीच अपेक्षा नाहीये गणेशराव. बाकीच्या देवांचं फार अवघड आहे. त्याला हेच फुल पाहिजे आणि त्याला तेच फुल पाहिजे आणि त्याला तोच हार पाहिजे आणि त्याला हेच पाहिजे. काही देवांना अत्तरच फार फार अवघड आहे काही काही देवांचं. पण भोळा महादेव त्याला काही लागत नाही. तांब्याभर पाणी त्याच्यावर वाहिलं की प्रसन्न. नाही तांब्याभर पाणी, पाणी तर कुठेही भेटतो. जर पाणी नाही भेटलं तर एक बेलाचं पान वाहा. एक बेलाचं पान वाहिलं की प्रसन्न. विद्वान मुलं जन्माला येतील. महादेवाची सेवा करा. सात दिवसाची कथा झाली. महादेवाने कथा सांगितली. डोळे बंद होते. महादेव म्हणतात, पार्वते ऐकली ना कथा? किती सुंदर कथा चालू आहे ग. माझ्या देवाचं चरित्र किती छान आहे ग. पार्वतीला समाधी लागलेली, ती बोलच ना. महादेवाला वाटलं पार्वती का बोलत नाही. डोळे उघडले आणि पाहताय तर तिला समाधी लागलेली आहे. पार्वतीला जर समाधी लागली तर ईशावरचा हुंकार कोण देत होत? महादेवाने आजूबाजूला पाहिलं, कोणीच दिसलं नाही. झाडावर पोपट बसलेला होता. महादेवाने त्या पोपटाकडे पाहिलं. देवादिदेव संतापले. हे शुका, पोपटाला संस्कृतमध्ये शुक म्हणतात. शुका, आमच्या नवरा बायकोच्या एकांतातील गोष्टी तू श्रवण केल्यास. महादेव संतापले. शिवजींनी त्रिशूळ उचलला आणि धाव सुटले त्या पोपटाला मारण्यासाठी. पोपट नुसता चळचळ कापू लागला. माझ्यावर शिवजी संतापलेले आहेत, मी कुठे जाऊ? म्हणून तो पोपट उडत उडत निघाला आणि महादेव त्या पोपटाच्या पाठीमागे निघाले, त्रिशूळ घेऊन त्याला मारण्यासाठी निघाले. उडत उडत तो पोपट निघाला आणि तोच पोपट व्यासांच्या आश्रमामध्ये गेला. व्यास घरात बसलेले होते गुफेमध्ये आणि व्यासांना जांभळी येण्याची वेळ आणि त्या पोपटानं तोंडातून पोटामध्ये प्रवेश करण्याची वेळ एकच झाली. व्यासांनी जांभळी दिली, मोठा आ केला. बरं, जांभळी देत असताना काही म्हणण्याची गरजच नाही, काकू मोठा आ करा म्हणून, आपोआप आ होतो. बरं, जांभळी असा रोग आहे महेशराव, हिनं इकडे जांभळी दिली की ती तिकडे जांभळी देते, असा रोग आहे हा. बरं, या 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 रोगामध्ये ही ही जांभळी देत असताना ही म्हणती च आणि ती म्हणती हा, ही म्हणती च, ती म्हणती हा, च हा च हा च हा. चहा म्हटल्यानंतर सगळ्यांचे तोंड पहा खुश.
पण जांभळी आली पाहिजे, शिंक आली पाहिजे, गॅस सरला पाहिजे, लघवी पूर्ण झाली पाहिजे, इत्यादी जर कामं तुम्ही होत असतील तर तुमची प्रकृती छान राहते. पण इत्यादी सांगितलेल्या कामापैकी एखादं जरी सूत्र बिघडलं की सगळं सूत्र बिघडतं बा. भगवंतानं प्रत्येक माणसाच्या कमरेपासून ते मांडीपर्यंत दोन दोन नाड्या जास्त दिलेल्या आहेत, दोन दोन नाड्या. बरं एक्स्ट्रा आहेत त्या बरं का गणेशराव, दोन नाड्या या बाजूने आहेत आणि दोन नाड्या ह्या पायात आहेत, जास्तीच्या आहेत, फायदा नाही नुकसान नाही, जास्तीच्या आहेत दोन नाड्या. ज्या माणसाला श्वास घ्यायला त्रास झाला त्या माणसाची बायपास सर्जरी करावी लागते आणि ही मांडीतली इथली ती शिर, पायातली शिर काढून त्या माणसाला इथं बसवावी लागते. तुम्ही ज्यांचं बायपास झालं त्यांचं पहा, ते पायातली शिर काढून इथं बसवत असतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, पूर्वीच देवाला माहिती होतं माणसाचं बायपास होणार. देवाची रचना सांगतोय तुम्हाला मी कशी येते. देवाला आधीच माहिती होतं बाईचे शिजर होणार, धरली की चिरलीच, आणि ते पोरग बाहेर काढले की ते पोरग मम्मी म्हणायला लागलं. Mummy, M U double M Y, mummy म्हणजे सडलेलं प्रेत. आणि पप्पा P A P A W, पप्पा म्हणजे बेशरमाचं झाड. माझ्यावर विश्वास नसेल ना तुम्ही जरूर कथा संपल्यानंतर इंग्लिश डिक्शनरी काढा आणि P A P A W पप्पा, पप्पा म्हणजे बेशरमाचं झाड, तुम्ही जरूर बघा. पी ए पी ए पप्पा, पप्पा म्हणजे वडील. आणि हा शेवटचा डब्ल्यू जर जास्त झाला ना तर अर्थाचा अनर्थ होऊन जात होतो. गाणे सुद्धा आई आई मम्मीवर, मम्मी पप्पावरच निघायला लागले. पप्पा सांगा कोणाचे, कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाच्या, मम्मी पप्पाच्या. आता मी प्रश्न विचारतो, पोरं सांगा कोणाचे, पोरं भूताचे. भूताचे नाही तर काय, काय पप्पा न काय मम्मी न काय दशा आहे आपल्या भारत देशाची. नाही तर पूर्वीच्या काळी आई म्हणायचे, बाबा म्हणायचे. हा म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वराकडे घेऊन जाणारी आई बाबा, हे पूर्वीचे आपले शब्द. नाही तर पूर्वीचे लोक वडिलाला काही काही ठिकाणी दादाही म्हणतात, काही ठिकाणी आबाही म्हणतात. आजकाल नाही, आज सूत्र बिघडले आजकाल. व्यासांना जांभळी आली, व्यासांनी मोठा आ केला आणि तो उडत उडत पोपट निघालेला होता. त्या पोपटानं तोंडातून पोटामध्ये प्रवेश केला. महादेव पाठीमागून आले त्रिशूळ घेऊन आणि महादेव रागाच्या भरामध्ये म्हणत होते, शुका बाहेर ये शुका, तुझा एक घास करणार आहे मी. एवढे संतापले देवादी देव आपले. बाहेर ये शुका, बाहेर ये.
पोपट काही बाहेर येत नव्हता, पोटामध्ये व्यासांच्या पोटात गेलेला. महादेवाचा राग काही शांत होत नव्हता. या गोष्टीला एक दिवस, या गोष्टीला दोन दिवस झाले, तीन दिवस, चार दिवस, नवे नवे एक महिना, दोन महिना, तीन महिने, चार महिने, नवे नवे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, इतके दिवस झाले बरं. बारा वर्षापर्यंत तो पोपट पोटामध्ये होता व्यासांच्या. आणि बारा वर्षानंतर महादेवाचा राग शांत झाला. महादेव विचार करतात, या पोपटानं केलं तरी काय, फक्त त्यांनी कथा ऐकली, बाकी तर काहीच केलं नाही. महादेवाचा राग शांत झाला आणि देवादिदेव महादेव शांत झाल्यानंतर बोलले, शुका बाहेर या, जे ज्ञान तुम्ही श्रवण केलेलं आहे हे ज्ञान या सगळ्या लोकांना द्या. सगळ्या लोकांना ज्ञान देऊन त्यांना मुक्ती प्रदान करा. महादेवाचा आवाज पोटामध्ये आला. बारा वर्षाची नग्न दिगंबर मूर्ती म्हणजेच ते शुकाचार्य एका बालकाच्या बाळा बारा वर्षाच्या बालकाच्या रूपामध्ये ताडकन बाहेर पडले आणि शुकाचार्यांचा जन्म अशा पद्धतीने झालेला होता. शुकाचार्य भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.